आत्ताच आले वावरातून, पाय पण वल्लच आहेत अजून. कागद काढून आले आणि माझं बाळ आहे ना पंप मारून आले. नको घालू ती वल्ली चप्पल. हा बाबू, वल्ली चप्पल नको घालू. हा, आणि चकुली आत्ताच गेली शाळेत आणि समू पण पंप मारून आले बरं का आत्ताच. काकाचं पंप मारायचं काम चालू आहे, मी कागद काढून आले. काही लोक म्हणतात हिला काही काम नसते सकाळी सकाळी, माही कामं करा कोणी आता काय माहिती. मग 6 वाजता उठले, आंघोळ झाली, घर झाडून झाली, पाणी भरलं, नळी पण अजून जाग्यावरतीच आहे. हे इकडचं पाणी बिनी भरून ठेवले हा बाका. याच्यात हे हे याच्यात ह्या बादलीतलं आहे ना गहू धुवून काढ, म्हणजे पाणी ओतून काढले. आता ते वाटाय घेताना ह्या टपात टाकायचं. एवढं टब्बर पाणी बास होते चीक हाटायला. हे पाणी चीक पण तिकडचं ओतून काढलाय, हे पण पाणी बदललंय. हा बघा, हा बघा. आणि आज आहे गुरुवार. चल बाबू चला. हा सकाळी सकाळी व्हिडिओ टाकते. काय हा उचलून घ्यायचं, उचलून तुला. अजून हे शेड झाडायचं बाकी आहे. आता पहिलं घरातला स्वयंपाक करून घेते, मग शेड झाडीते. पीठ मळलं होतं, दीदीला म्हणलं छकुलीपुरत्या 2 चपात्या करून दे, तिने चपात्या करून दिल्या, वड्या गरम करून दिल्या आळूच्या तिला. आणि आता किती वाजलेत माहीत नाही, दाखवते घड्याळामध्ये किती वाजलेत. ज्याची त्याला भरपूर कामं असतात, असं कुणी कोणाला म्हणू नये का तिला काही काम असते. मी आत्ता हा व्हिडिओ किती वाजता टाकते बघा, किती वाजलेत, 7:30. काय बाळा काय पाहिजे तुला, थांब ना. कंप्लीट सकाळचे 7 वाजून 35 मिनटं झालेले आहेत. हा व्हिडिओ आत्ता टाकणार आहे आणि 9 वाजेपर्यंत भरपूर काम उरकते, मग 9च्या नंतर परत व्हिडिओ तयार करणार. काय आणि हे मला म्हणते खाली झोप, खाली नाही झोपायचं, तुला खाऊ देते, चल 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 लवकर, चला चला. आज गुरुवार, म्हण श्री स्वामी समर्थ म्हण ना. मी उपासना करायला बसले का माझ्यापाशी बसतो, माळ घेतो, अजून काय काय करतो, देवबाप्पांना हळदी कुंकू लावितो, अख्ख्या घरामध्ये सांडून ठेवितो, 4-4 5-5 अगरबत्त्या लावायला सांगतो नाही का. किती लावितो अगरबत्ती तू? आज बाप्पा करायचा, केस धुतले आपण. हा 9 9:30 वाजता केस धुऊ आणि मग छान देवबाप्पा करू आज. हा तिथं झोपायचं बघा, कुठं झोपायचं बघा. हो असं चला, मोबाईलचा रिचार्ज संपलाय, रिचार्ज पण मारावं लागेल. बाय कर एकदा, चल मग झोपते खाली. आणि फँकी शान ग माझ्या बाळान. चल उभा राय, उभा राय, चल ना, चल बाया. काकाने काका म्हटले पंप घेऊन या, काकांना पंप नेऊन द्यायचा. चला, पंप चार्जिंगला लावायचा दुसरा. चला चला चला, चल ना बाबड्या. शमू चल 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 चल, पंप नेऊन द्यायचा काकांना. चला, अरे चल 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 चल.